खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास झालेला आहे. साहेबाला मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने तीस वर्षापासून या परतूर शहरामध्ये काँग्रेसच्या ताब्यात ही नगरपालिका होती.
भैया, खाली बसा. स्टेजवर स्टेजवर मोबाईल मोबाईल खाली आहे.
आणि परतूर शहरामध्ये साधी साधी मुतारीचा सुद्धा या ठिकाणी बांधकाम नगरपालिकेने केलेलं नाही, सत्ताधारी पक्षाने केलेलं नाही. दुर्दैवाची बाब आहे. आमच्या मुस्लिम बांधवांना, ज्यांच्या मतावर तीस वर्ष या ठिकाणी राज्य केलं आणि मुस्लिम बहुल भागामध्ये कुठल्याही प्रकारच्या नागरी सुविधा पुरवण्यात आल्या नाही. सरताज कॉलनी असेल, परकोटा मोहल्ला असेल, नायकवाडी मोहल्ला असेल, पंजतन मोहल्ला असेल, खतीजा मस्जिद असेल, मलंगशाह मोहल्ला असेल, या भागातील अवस्था पावसाळ्यामध्ये काय झाली होती आपल्याला माहित आहे. आणि त्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या साहेब संविधानिक पद आपल्याकडे नसताना माननीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पन्नास कोटी रुपयाची विकास कामं या ठिकाणी आपण केलेली आहे आणि या लोकांना आपण न्याय दिलेला आहे. साहेब, आज आपल्या परतूर शहरामध्ये आपण सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करत आहोत. उमेदवारी देत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण या ठिकाणी न्याय दिलेला आहे आणि आपण या ठिकाणी आपल्या पॅनलमध्ये सात मुस्लिम बांधवांना उमेदवारी दिलेली आहे. दलित भागामध्ये सुद्धा आपण आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून बराच विकास केलेला आहे. मला या ठिकाणी साहेब, आपली सत्ता आल्यानंतर अनेक समस्या या नगरपालिकेत निर्माण झालेल्या आहे. माननीय शिंदे साहेबांनी आकृती बंद या ठिकाणचा सफाई कामगाराचा रोजंदारीचा प्रश्न अंतिम टप्प्यापर्यंत नेऊन सोडलेला आहे आणि लवकरच ते यापर्यंत सोडवावे अशा प्रकारचे मी आव्हान या प्रसंगी करतो. जास्त वेळ घेत नाही, सगळ्याला बोलायचं आहे. माननीय श्रीकांत शिंदे साहेबांना अशी विनंती करतो की शिवसेना पक्षाचा जाहीरनामा आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रकाशित करावा.